नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती ही आपल्यासमोर आलेली आहे. ती माहिती म्हणजे पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक ज्या वस्तूंचा संच आहे, जो काही संच अगोदर दिलेला होता, आता हा संच तुम्हाला मिळणार नाही, कारण की आता तुम्हाला नवीन संच हा मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच्या अगोदर नेमका कोणता संच हा बांधकाम कामगारांना मिळत होता व याच्यानंतर कोणता संच हा बांधकाम कामगारांना मिळणार आहे, याची अगदी सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग नेमकी माहिती काय आहे ती अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ यांच्याकडून जे काही कामगार आहेत त्यांच्यासाठी पात्र बांधकाम कामगारांना प्लास्टिकची चटई, मच्छरदाणी, सोलर टॉर्च, जेवणाचा डब्बा, पाण्याची बाटली, त्याच्यानंतर खांद्यावरील बॅग व त्याच्यानंतर पत्र्याची पेटी ह्या 7 वस्तू अगोदर तुम्हाला मिळत होत्या. परंतु शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मोठा बदल झालेला आहे व याच्याविषयी नवीन GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आता त्याच्यामध्ये 10 वस्तू ह्या ॲड केलेल्या आहेत, म्हणजे आता सर्व वस्तू मिळून तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहेत व त्या नवीन 10 वस्तू असणार आहेत. याच्याविषयी GR प्रसिद्ध झालेला आहे. तो GR आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही इथे बघू शकता, दिनांक 18 जून 2025 रोजी हा GR प्रसिद्ध झालेला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत हा GR प्रसिद्ध झालेला आहे. मग नेमका हा GR काय आहे तो आता आपण बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जे काही महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगारांचे पात्र नागरिक आहेत त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे आणि याच्यासाठी एक नवीन किट ही तयार केलेली आहे, ती आपण आता समोर बघूया. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील व पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र या सर्व जिल्ह्यांकडे भरून दिल्यानंतर तो अर्ज त्यांना अत्यावश्यक संच त्याच्यानंतर त्यांना मिळणार आहे. मग याच्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत, कोणकोणत्या 10 वस्तू ह्या त्यांना मिळणार आहेत त्या आपण आता बघूया. मंडळामार्फत पात्र बांधकाम कामगारांना पुरवावयाच्या अत्यावश्यक वस्तूंचा संच आता आपण बघूया. पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण कोठी, म्हणजे शेतकरी मित्रांनो, धान्य साठवण्यासाठी एक 25 किलोची कोठी मिळणार आहे. त्याच्यानंतर धान्य साठवण्यासाठी पुन्हा एक 22 किलोची कोठी ही सुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर बेडशीट, चादर, ब्लँकेट व साखर ठेवण्यासाठीचा डब्बा याची क्षमता 1 किलोची असेल. त्याच्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा त्याची क्षमता अर्धा किलोची असेल. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे वॉटर प्युरिफायर हे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे वॉटर प्युरिफायर आहे 18 लिटरचं, ते तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या 10 वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे व त्याच्यानंतर जे कोणी पात्र असतील त्यांना हे मिळणार आहेत. तर हा GR अत्यंत आवश्यक असा होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवीन नवीन माहितीसाठी आपल्या KK marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.